मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे मुंबई अध्यक्ष आणि राज्याचे मंत्री आशिष शेलार यांनी एक वक्तव्य केलं त्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठा गोंधळ उडाला आणि त्याबाबत विविध प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या मुंबई काँग्रेसच्या सरचिटणीस माजी नगरसेवक महेंद्र याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना नेमकं काय म्हणतात यांनी चा, जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे बीजेपीची सुरुवातीपासून जी पद्धतच आहे खोटं बोला रेटून बोला बीजेपीचे सर्व नेत्यांना ती सवय लागलेली ला ला आहे आणि आशिष शेलार यांनी तर जास्त आपले ते तारे तोडलेले आहेत वर्षा गायकवाड यांचं सासरचं नाव गोडशे आहे त्याच्यावरून त्यांनी जे चुकीचे स वक्तव्य जे केलेलं आहे लोकांचा समभ्र समभ्रव आता महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहेत जवळ येणार आहे इलेक्शनला निवडणुकीमध्ये वर्षा एकनाथ गायकवाड हे नाव मुंबईमध्येच नव्हे महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे यापूर्वी आमचे स्वर्गीय नेते एकनाथरावजी गायकवाड हे या मतदारसंघात दहा वर्ष खासदार होते मंत्री होते आमदार होते त्याच्यामुळे गायकवाड हे नाव लोकांना सर्वांना माहिती आहे काँग्रेसचे एकनाथ गायकवाड काँग्रेसचे वर्षा गायकवाड लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे जे शेलारांनी केलेलं आहे ते चुकीचं आहे मी तर म्हणेन मन मग शेलारांनी हे देखील तपासून पहावं नीरव मोदी बाकीचे इतर जे ललित मोदी हे काय मोदी साहेबांचे नातेवाईक आहेत का मग ते देखील जरा शेलारांनी तपासून बघावं शेलार मुंबईचे अध्यक्ष आहेत मंत्री महोदय आहेत मग सर्व मोदी जे भ्रष्टाचार करून पळालेले आहेत त्यांचा आणि प्राईम मिनिस्टरचा काही संबंध आहेत का हे जर प्रश्न विचारले तर आम्ही आता या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन तशी तक्रार देखील केलेली आहे की मोदीच्या आपला शिलारांवर कारवाई झाली पाहिजे असं आम्ही आर के आणि भोईवड्याला निवेदन दिलेलं आहे त्या चुकीच्या वक्तव्याचं त्यांनी जाहीर माफी मागावी नाहीतर आम्ही आंदोलन अधिक तीव्र करू हे आम्ही आता सांगितलेलं आहे निवेदनाद्वारे नाही तर मग रस्त्यावर उतरू मोर्चे काढू ही आमची तयारी आहे आमच्या अध्यक्ष वर्षाताई गायकवाड त्या डॅशिंग अध्यक्ष म्हणून ओळखले जातात मुंबईमध्ये आणि मुंबई शहरामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते देखील रस्त्यावर उतरण्यासाठी काही कमी नाही आहेत काँग्रेस पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे बी जे पीच्या नेत्यांनी असं समजू नये की काँग्रेस पक्ष हा संपलेला आहे काँग्रेस पक्ष हा समुद्र आहे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर आजही उतरण्यासाठी तयार आहेत काँग्रेससाठी जीव देण्यासाठी तयार आहेत काँग्रेस पक्ष हा न संपणारा पक्ष आहे हे मी शेलार साहेबांना सांगू इच्छितो तेव्हा त्यांनी जे वर्षात आई गायकवाड यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे लोकांची दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे त्यांनी त्या संदर्भात लवकरात लवकर माफी मागावी